नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानातर्फे धरणे आंदोलन, प्रतिनिधी वासिम आझाद. आज दिनांक सत्तावीस जून रोजी सिल्लोड तालुका स्वस्त धान्य दुकानदार बांधव यांच्यातर्फे विविध मागण्या संदर्भात तहसील कार्यालय येथे धरणे आंदोलन करण्यात आले. तसेच विविध मागण्यांचे निवेदन नायब तहसीलदार श्रीमती कमल मनोरे यांना देण्यात आले. एक, कमिशन वाढ, दोन, वजन करून चांगल्या प्रतीचे धान्य, तीन, ई केवायसी साठी प्रत्येक व्यक्ती पन्नास रुपये देणे, प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला मार्जिन मिळणे, ऑनलाईन डेटा त्वरित करणे तसेच लाभार्थी वाढवणे, सहा, शासकीय गोदामातून धान्य जूट बारदानमधून मिळणे, सात, एन पी एस शेतकरी साठा धान्य सुरू करणे, आठ, अंत्योदय योजनेतील सात पेक्षा जास्त लाभार्थी असलेले कार्ड प्राधान्य योजनेत वर्ग करावेत, नऊ, सिल्लोड तालुक्यातील जूनमध्ये कमी करण्यात आलेले धान्य नियंत्रण ईडी एक रजिस्टर प्रमाणे त्वरित देणे अशा विविध मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष रफिक शेरखान, कार्याध्यक्ष जनार्दन शेजूल, ज्येष्ठ सदस्य मधुकर बर्डे, कोषाध्यक्ष सलीम बागवान, सहसचिव पंडित गोडसे, अजीज पठाण, संजय पाटील, नारायण काकडे, युसुफ बापू बहुसंख्येने दुकानदार उपस्थित होते.
दोन हजार चोवीस अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ पुणे यांचे राज्याध्यक्ष डी एन पाटील साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आज सिल्लोड तहसील समोर सिल्लोड तालुक्यातील रास्तभाव दुकानदार हे धरणे प्रदर्शन करीत आहे. यामध्ये माननीय प्रधान सचिव साहेब, अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना यांना निवेदन माननीय तहसीलदार साहेब सिल्लोड यांच्यामार्फत देण्यात येत आहे. ज्यामध्ये राज्यातील सर्व शिधा वाटप रास्तभाव दुकानदारांच्या प्रलंबित न्याय मागण्याची पूर्तता करून धान्य वितरणामध्ये येणाऱ्या दैनंदिन अडचणीची सोडवणूक करण्याची सोडवणूक करण्याबाबत निवेदन करण्यात येत आहे. यामध्ये मागील अनेक वर्षापासून स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारकांच्या मागण्या, अडचणी व समस्या यांची सोडवणूक करण्याकरता महाराष्ट्र राज्यामध्ये शासन स्तरावरून कोणतीही कार्यवाही झालेली नसून त्या अनुषंगाने कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय अन्न अन्न व नागरी पुरवठा मंत्री महोदयांच्या उपस्थितीत राज्यस्तरीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीच्या वेळी राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या मागण्या तसेच मार्जिनमध्ये पन्नास रुपये इतकी प्रति क्विंटल वाढ करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाली होती. लवकरच या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येईल असे सूतोवाच माननीय मंत्री महोदयांकडून या बैठकीच्या वेळी करण्यात आले होते. परंतु आजपर्यंत या विषयाबाबत कोणताही निर्णय झालेला नसून या विषयावर चर्चा करण्याकरिता राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यासोबत कोणती बैठक झालेली नाही. तरी राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रश्नांवर आणि प्रलंबित मागण्यावर राज्य शासनापर्यंत या विषयाबाबत कोणताही निर्णय झालेला नसून या विषयावर चर्चा करण्याकरिता राज्य संघटनेच्या पदाधिकाऱ्यासोबत कोणती बैठक झालेली नाही. तरी राज्यातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांच्या प्रश्नांवर आणि प्रलंबित मागण्यावर राज्य शासनाचे लक्ष वेधण्याकरिता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्रिस्तरीय आंदोलन करण्यात येणार आहे, ज्याचा एक भाग म्हणून आज गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तथापि राज्यातील रास्तभाव दुकानदारांच्या काही महत्त्वाच्या मागण्या व अडीअडचणी पुढील प्रमाणे आहेत. राज्यातील रास्तभाव दुकानदारांच्या मार्जिनमध्ये आजच्या महागाई निर्देशानुसार किमान शंभर रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करण्यात यावी. शासकीय धान्य गोदामातून येणाऱ्या धान्याच्या गोणी वजनात पन्नास किलोपेक्षा कमी भरत असल्यामुळे प्रत्यक्ष दुकान दुकानामध्ये या गोणीचे वजन करून देण्यात यावे. तसेच देण्यात येणारे धान्य हे स्वच्छ व मनुष्यास खाण्यायोग्य योग्य असावे. अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठ्यामुळे प्रत्यक्ष दुकान दुकानामध्ये या गोणीचे वजन करून देण्यात यावे. तसेच देण्यात येणारे धान्य हे स्वच्छ व मनुष्यास खाण्यायोग्य योग्य असावे. अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठा करण्यात येऊ नये. रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्याची आधार क्रमांकासह पडताळणी अर्थात ई केवायसी करणे ही निरंतर प्रक्रिया असायला हवी, यासाठी वेळेचे बंधन नसावे. तसेच ई केवायसी व मोबाईल सीडिंग करण्यासाठी प्रतिसदस्य शुल्क संबंधित लाभार्थ्याकडून किंवा शासनाकडून देण्यात यावे. अन्न सुरक्षा राज्य सरकारने सुनिश्चित आर्थिक सहाय्य नियम दोन हजार पंधरा कलम आठ अब्लिक एक अब्लिक दोन मधील तरतुदीनुसार रास्तभाव दुकानदारांच्या सर्व प्रकारच्या प्रलंबित मार्जिन रकमेची अदायगी तातडीने पूर्ण करावी. तसेच शासन निर्देशानुसार यापुढे रास्तभाव दुकान मार्जिन नियमितपणे प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेपर्यंत वितरित करण्यात यावे. अन्न सुरक्षा कायद्याद्वारे महाराष्ट्र राज्यातील मंजूर असलेले सात कोटी सोळा हजार सहाशे त्र्याऐंशी इतक्या इष्टांक मर्यादेत पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी प्रत्येक तहसील कार्यालयात शिधापत्रिकेसंबंधी ऑनलाईन डेटा एंट्रीची सर्व प्रलंबित कामे तातडीने पूर्ण करण्यात यावीत. याकरिता संपूर्ण राज्यातील रास्तभाव दुकानदारांना आरसीएमएस लॉगिंग उपलब्ध करून देण्यात यावी. यामध्ये विशेष करून सिल्लोड तालुक्यातील गेल्या तीन महिन्यापासून ऑनलाईनचे बंद पडलेले काम सुरू करण्यासाठी त्वरित इथे कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात यावी. शासकीय धान्य गोदामातून देण्यात येणारे अन्नधान्य हे केवळ जूट बारदानमध्येच देण्यात यावे. पन्नास किलोच्या प्लास्टिक पिशवीमध्ये अन्नधान्य देण्यात येऊ नये. विदर्भ आणि मराठवाड्यातील चौदा शेत शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील साधारण सात लक्ष एपीएल शेतकरी शिधापत्रिका धारकांना रोख सबसिडीऐवजी मराठवाड्यातील चौदा शेत शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यामधील साधारण सात लक्ष एपीएल शेतकरी शिधापत्रिका धारकांना रोख सबसिडीऐवजी अन्नधान्य देण्यात यावे. या शिधापत्रिकांचा समावेश प्रधान्य कुटुंब योजनेत करण्यात यावा. तसेच संपूर्ण राज्यामध्ये एनपीएच प्रवर्गातील केशरी शिधापत्रिका धारकांना देखील अन्नधान्य देण्यात यावे. संपूर्ण राज्यामध्ये अंत्योदय योजनेतील सात पेक्षा अधिक सदस्य असणाऱ्या साधारण नव्वद हजार शिधापत्रिका अंत्योदयऐवजी प्रधान्य कुटुंब योजनेत वर्ग करण्यात याव्या. याबरोबरच सिल्लोड तालुक्यातील एक विशेष मागणी आहे का जून महिन्यात जे नियतन देण्यात आलेले आहे हे नियतन कोणतेच जे आहे ते प्रायोजन करून देण्यात आलेले नाही. ना तर दोन महिन्या पूर्ण वितरित केलेले धान्य देण्यात आले, ना तर ई डी वन रजिस्टर प्रमाणे देण्यात आले आणि धान्यामध्ये पंचवीस टक्केची जे आहे तर कपात करण्यात आलेली आहे ई डी वन प्रमाणे. तरी सिल्लोड तालुक्यातील आम्ही रास्तभाव दुकानदार असे निवेदन करतो की जून महिन्यात लाभार्थी धान्यापासून वंचित राहिल्यास धान्य कमी दिलेले असल्यामुळे त्याला राशन दुकानदार जबाबदार राहणार नाही. तरी त्वरित राशनचे जे आहे ते शंभर टक्के ई डी वन प्रमाणे धान्य राशन दुकानदारांना देण्यात यावे. तरी मान्य तहसीलदार महोदयांनी या आंदोलनाची दखल घेऊन राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या वरील मागण्यांची सोडवणूक करण्याकरिता शासनाकडे यथायोग्य प्रस्ताव की जून महिन्यात लाभार्थी धान्यापासून वंचित राहिल्यास धान्य कमी दिलेले असल्यामुळे त्याला राशन दुकानदार जबाबदार राहणार नाही. तरी त्वरित राशनचे जे आहे ते शंभर टक्के ई डी वन प्रमाणे धान्य राशन दुकानदारांना देण्यात यावे. तरी मान्य तहसीलदार महोदयांनी या आंदोलनाची दखल घेऊन राज्यातील स्वस्त धान्य दुकानदारांच्या वरील मागण्यांची सोडवणूक करण्याकरिता शासनाकडे यथायोग्य प्रस्ताव सादर करावा. यासाठी आज आम्ही सिल्लोड तालुक्यातील सर्व राशन दुकानदार हे निवेदन देण्यासाठी तिथे तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करीत आहोत. तरी आमची विनंती आहे की ही मागणी आमच्या जे इथं मान्य झाल्या पाहिजे. राशन दुकानदार संघटनेचा राशन दुकानदार संघटनेचा हम सब हम सब हम सब. डी एन पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डी एन पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डी एन पाटिल तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बसु जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बसु जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राशन दुकानदारांच्या मागण्या, राशन दुकानदारांच्या मागण्या, कमिशन मध्ये वाढ, कमिशन मध्ये वाढ, कमिशन मध्ये वाढ, प्रलंबित कमिशन, प्रलंबित कमिशन, जून मध्ये कमी झालेले धान्य, जून मध्ये कमी झालेले धान्य, ई केवायसी चे कामाचे मोबदला, ई केवायसी च्या कामाचा मोबदला.
धुळे तालुक्यातील नगाव ग्रीन टीमचे वृक्षारोपण. जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील धुळे. रोप व सीड बॉल रोपण लागवडीच्या संदर्भात धुळे तालुक्यात नगाव ग्रीन टीम चौथ्या क्रमांकावर असून दिनांक तीस जून वार रविवार रोजी सकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान धुळे तालुका गाव नगाव गावात वृक्षारोपण रोप लागवड करण्याचे काम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने जोरदार कार्य सुरू आहे. धुळे तालुक्यातील नगाव ग्रीन टीम वृक्षारोपण व सीडबॉल रोपण लागवडीच्या संदर्भात धुळे तालुक्यात चौथ्या क्रमांकावर असून आज नगाव ग्रीन टीम व नगाव ग्रामस्थ मिळून नगाव होळी चौकात परिसर व हनुमान मंदिर परिसरात आणि अमरधाम या परिसरात दोनशे रोपे लागवड करण्यात आले असून तसेच पाचशे सीडबॉल रोपण करण्यात आले आहेत. सोबतच श्रमदान करण्यासाठी गावकरी अतिशय उत्साहाने स्वतः श्रमदान करण्याकरता पुढे येत आहेत. तसेच स्वतः घरून श्रमदान करण्याकरिता टिक्कम, कुदाई, पावडे आणून श्रमदान करत आहेत. पूर्ण परिसर निसर्गरम्य पर्यावरण जनजागृती करीत आहे. हिरवेगार नगाव, सुंदर नगाव अशी भूमिका मांडत नगाव ग्रीन टीमने मनोगत व्यक्त करत प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
ग्रीन नगाव टीमच्या माध्यमातून पाच जून दोन हजार चोवीस पासून पर्यावरण दिनापासून नगाव गावात दर दिवशी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरू आहे. आजही होळी चौक आणि अमरधाम परिसरात नगाव गावाचे नागरिक आणि तरुण आणि ज्येष्ठ मंडळी यांच्यातर्फे वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात गावातील सर्व लोकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. त्यामुळे नगाव ग्रामस्थ आणि तरुण मंडळींचं आमच्या नगाव ग्रीन टीमतर्फे हार्दिक अभिनंदन.